काळजाचा ठोका चुकवणारा Video, विमानातून उडी मारताच पॅराशूट अडकले आणि कसा वाचला जीव? अनेकदा असे म्हटले जाते की वेळेच्या आधी कोणी जात नाही आणि वेळ आली की कोणी वाचवू शकत नाही. आयुष्यात असे अनेक क्षण येतात जेव्हा ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर खरी ठरते. आताही असंच काही घडल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर एक Video व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये एका स्काय ड्रायव्हरने विमानातून तर उडी मारली, पण त्याचे पॅराशूट विमानाच्या एका बाजूच्या पंख्याला अडकलेलं आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारा Video हा ऑस्ट्रेलियामधील आहे आणि ऑस्ट्रेलियाच्या अधिकाऱ्यांनी गुरुवारी 11 डिसेंबर रोजी एक थरकाप उडवणारे फुटेज जारी केले. त्यात हा भयानक प्रसंग कैद झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक स्काय ड्रायव्हर रिझर्व्ह पॅराशूटमुळे विमानाच्या मागच्या भागात अडकला होता. विमान जमिनीपासून सुमारे 15,000 फूट उंचीवर होते आणि तिथे एक जीव अडकला होता. मृत्यू दार ठोकायला तयार होता, पण स्काय ड्रायव्हरच्या सजगतेमुळे त्याचा जीव वाचला आहे. तो स्काय ड्रायव्हर या घटनेतून सही सलामत बचावला आणि ही घटना सप्टेंबर महिन्यातील आहे. पण ऑस्ट्रेलियाच्या परिवहन सुरक्षा निगराणी संस्थेच्या तपासानंतरच हा Video समोर आला आहे. स्काय ड्रायव्हर स्टंट करत होते आणि केन्सच्या दक्षिणेकडे हा भयंकर अपघात टळला आहे. Bureau report, SBN Marathi.